सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जत जिल्हा परिषद निवडणुकीसाठी रमेश अण्णा देवर्षी यांचा गाव दौरा सुरू. आगामी जत जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी मंडळ अध्यक्ष रमेश अण्णा देवर्षी यांनी मुचंडी गटातून उमेदवारीची तयारी सुरू केली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी प्रत्येक गावात भेटीगाठींचा दौरा सुरू केला असून स्थानिक भाजपा अध्यक्ष, मंडळाध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांच्याशी संवाद साधत पक्ष बळकट करण्यावर भर दिला आहे. यावेळी त्यांनी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देत भारतीय जनता पक्षाच्या वतीने एक छोटंसं गिफ्ट प्रदान केले. देवर्षी यांनी या दौऱ्यात सांगितले की आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत कार्यकर्त्याच्या सहकार्याने भक्कमपणे उभारणी करू. मुचंडी गटात जनतेचा विश्वास आणि पक्षशक्ती हेच आमचे बळ आहे. दरम्यान, वळसंग येथे श्री केंचराया यात्रेच्या निमित्ताने आलेल्या विविध मनोरंजन झोनचे, पाळणे, जम्पिंग, मिकी माऊस इत्यादी खेळण्यांचे नारळ फोडून उद्घाटन रमेश अण्णा देवर्षी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने गावकरी, भाजपा पदाधिकारी आणि तरुण कार्यकर्ते उपस्थित होते.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.